नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जुन्या काळी आपण एक परंपरा अनुभवलेली आहे आणि आज ती परंपरा कुठेतरी नामशेष होती. ती पद्धत होती 8 आलुतेदार आणि 12 बलुतेदार. यामध्ये आपण समाजावाईज त्या ठिकाणी अनेक गोष्टी विभागून दिलेल्या होत्या. कोणी जर चांभार काम करत असेल तर त्यांनी वर्षभर आपल्याला चप्पल आणि बुटांचा पुरवठा करायचा, त्याला त्या बदल्यात धान्य दिलं जायचं. या व्यतिरिक्त ही शेती कामामध्ये देखील चांभार समाजाची मोठं मदत व्हायची, मोठं योगदान आहे. आज घडीला आपल्याला हे खूप कमी अनुभवायला मिळतंय. आज बदल होत चाललाय आणि या बदलानुसारच अनेक गोष्टींमध्ये फरक आपल्याला आढळून येतो. चला तर अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत काका आहेत ज्यांनी एक तो काळ देखील अनुभवलेला आहे आणि आजचा काळ देखील ते अनुभवतात. काका, स्वागत आहे. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
रवींद्र बाबलाल परसवते माझं नाव आहे.
बर काका, मला सांगा किती वर्षांपासून आपण हे काम करता?
हे समजा आमचे आजोबा पंजोबा होते तेव्हापासून ते लोक हेच काम करायचे.
बर
अजून बी माझ्या वडील भाऊ ते बी तेच काम करतात आणि मी बी सुद्धा तेच काम करतो.
बर, म्हणजे वयाच्या कितव्या वर्षी तुम्ही या कामाला सुरुवात केली?
या कामाला समजा मी 14 ते 15 वर्षाचा असन तेव्हा मी आजोबा माझ्या बापापाशी बसायचं आणि आजोबापाशी बघत असतो.
बर
त्या टायमाला मला काही काम यायचं नाही, पण माझ्या बापापाशी मी बसायचं, बघता बघता मी काम शिकलो.
बर
पहिलं ते गंज हाताला बी लागली, आरी लागायची, रापी लागायची, ते लागल्याशिवाय माणूस शिकत नाही.
बर. मग जेव्हा तुम्ही काम शिकले त्या काळातली परिस्थिती फार वेगळी होती. नेमकी काय परिस्थिती होती आणि कामाची पद्धत काय होती?
त्या टायमाला एवढं परिस्थिती बेकार होती का भाकर तक नाही भेटायची, एवढी बेकार कंडिशन होती.
बर
आणि गावगाव समजा आपले खेडे पाडे तांडे तुंडे आहे, आपलं हे उचललं सामान का ठेवलं खांद्यावर का चालले आपले तिकडं तांडे तुंडे करून कोणी काही भाकरी द्यायचे तर कोणी पैसे द्यायचे तर कोणी दाणे द्यायचे.
बर बर
अशी पद्धत. कोणाकडे पैसे नसले भाऊ दाणे, ते दाणे द्यायचे, भाऊ भाकर आहे ते भाकर द्यायची, ज्याच्याकडे पैसे असले ते पैसे द्यायचे.
बर बर. म्हणजे काय कामाची पद्धत होती? दाणे देखील द्यायचे, म्हणजे किती दाणे द्यायचे, किती जोड द्यावा लागायचे तुम्हाला?
आता समजा एक जोड जर चप्पल शिवली जास्त फाटलेली, त्याला म्हणतात एक आठा.
हा बर,
एक आठा जे येतो का ते एक आठा धान्य द्यायचे.
अच्छा.
हा, आणि दोन जोड जर शिवले तर ते दोन आठे द्यायचे.
म्हणजे वर्षाकाठी असे किती क्विंटल पर्यंत धान्य आपल्याकडे साचतं?
कमीत कमी समजा वर्षामधून 3, 3.5, 4 क्विंटलचं धान्य जमा व्हायचं.
बर,
पण कसं आहे, खाणारे जास्त कमवणारा एकच राहायचे त्या प्रेडला, कारण कामं धंदे नव्हते त्या टायमाला काही.
बरोबर
भानगडा बिकट परिस्थिती, एकदम परिस्थिती बेकार व्हायची, कामच नव्हते, दुष्काळ सारखं होतं, पैसा जास्त दिसायचा नाही.
बरोबर.
आणि हे सगळ्यात जास्त याच्यावरच काम चालायचं.
बरं, एक समाजमान आणि आपण एक सामाजिक सलोखा त्या काळाचा पाहिला तर काय होता, नेमकी कशी परिस्थिती?
हे लोक हर माणसाची म्हणजे स्वाभिमान इज्जतनं साऱ्या हर एक गोष्ट म्हणजे कोणाला बी चांगलं बोलायचं. आताची जी पद्धत आहे ती बरोबर आहे.
बर
पहिले अहो दादा शिवान हर एक वस्तू म्हणजे कोणची बी काळ कोणी असू, आता समजा तो माझ्या वडिलांचं हे दिसलं त्याला मी बघून घाबरून मी पळून जायचं, का माझ्या वडिलांना बोलून येऊ.
बर, म्हणजे आधार करायचे.
हा आधार म्हणजे तो माणूस जर दिसला, अरे ते काका दिसले, इकडून पळून जायचो मी, ते काका बोलणार माझ्या वडिलांना.
बर,
पण आता तर असं आहे की समोर बसून दारू पितो, समोर बसून सिगरेट पितो, हा तुझ्या बापाचं आहे का, अशी भानगड आहे आता.
बरोबर. म्हणजे त्या काळात तुम्ही जे काम करायचं त्या कामानं खरा स्वाभिमान आणि एक आपण ज्याला म्हणतो की
कुटुंब ते लई गर्व होतं त्याच्यावरती आणि ते लोक शिस्त पाळायची,
बरोबर, त्या कामानं एक ओळख मिळवून दिली होती.
ओळख आणि एक हर एक गोष्ट म्हणजे कोणाची बी इज्जत मान मर्यादा हर एक वस्तू ठेवायचे लोक, भानगड ही राहायची.
बर,
आता कोणी ठेवत नाही.
मग तेव्हा आज घडीला यंत्रामुळं चामडं वगैरे हे सगळं मिळणं सोपं झालंय. त्या काळामध्ये आपण मग चामडं वगैरे कसं उपलब्ध करायचं?
ते चामडं म्हणजे समोरवाल्या कसाईकडून ते चामडं घ्यायचे, तो चामडं त्याला मीठ लावायचे, त्याला कुंडामध्ये त्याला पकवायला टाकायचे 15-15 दिवस.
बर बर बर
15 दिवसाच्या नंतर ते बाहेर निघायचं, मग त्याचा उपयोग चालू व्हायचा.
बर
त्यानं खेटर बनायचे, त्यानं जोडे बनायचे, त्यानं गावरान चपला बनवायचे.
बर
जे जुन्या पद्धतीचे जे चपला होत्या त्या चपला त्या त्या चामड्याच्या बनवायच्या. त्या चामड्याच्या चपला कमीत कमी 12 महिने, 2 वर्ष, 2.5 वर्ष असे ते चपला जायचे.
बर बर.
आणि आता ज्या चपला हे बघा, आता हे मी तुम्हाला दाखवलं नाही का तुम्हाला, 2 महिन्याने झाले तर हे 6 महिने हे बघा पूर्ण मेंटेनन्स चालू झालं ते.
म्हणजे आता पैसा घालून पुन्हा त्याचं मेंटेनन्स करत बसावं लागतं.
तेव्हा तसं नव्हतं. हा पैसा घालून अशी भानगड. साऱ्यांना फॅशन लागती, डिझाईन लागती, पहिल्यासारखं राहिलं नाही.
बर, मग पूर्वी फक्त चपलाच बनवायचे का आपण आणखी काही पण तयार करायचं?
नाही, चपला बी बनवायचे, मोठं बी बनवायचे, त्याच्यामध्ये खेटर बी बनवायचे, आसूड बनवायचे, बैलाचे आपले गळ्यातले जे बैलाचे जे पट्ट्या घागरमाळ ती बनवायचे.
बर, अच्छा. घागरमाळ, घुंगरा वगैरे.
सारं टोटल काम चालू राहायचं पूर्ण ऑलरेडी.
बर, अच्छा. म्हणजे एकंदरीत शेतकरी हा तुमच्यावर देखील अवलंबून होता त्या काळात.
हा शेतकरीला तो त्याला माहिती आहे, कारण की आपल्याला बैलाचे पट्टे, चाबूक, जे आपलं कोरडे टोटल म्हणजे त्याचं पूर्ण 12 महिन्याचं काम आमच्याकडं.
हा. बर, मग तुमचा व्यवहार कसा असायचा शेतकरी आणि तुमचा?
शेतकरी आम्हाला काय करायचं, ते 12 महिन्याचं जे काही धान्य राहायचं ते आपल्याला धान्य द्यायचं.
हा.
1 क्विंटल असो, 2 क्विंटल असो, 2 जोडी कपडे असो, काय जेवण भाकर आणि असं कोणचं समजा त्योहार बार असला तरी ते येऊन आपल्याला खाऊ घालायचं.
बर
सारे काही थोडेफार पैसे कमी मदत पडली तर तो मदत बी करायचा, अशामधलं होतं.
बर
कारण त्यांना माहिती आहे आपल्या इकडं काम करतो, 12 महिन्याचं आपलं काम सांभाळतो. हे लोक इज्जत करायची,
बर.
मर्यादा ठेवायची हर वस्तूची, त्याला धुतकारायची नाही, चांगलं बोलायचं. आता तर असं आहे, उचलून ते तिकडून फेकून ती चप्पल अशी भानगड आहे. बनव
मोठ जी तुम्ही तयार करायची साधारण किती वेळ लागायचा एक मोठ तयार करायला आणि किती लिटरची असायची?
ती कमीत कमी नाही नाही म्हणलं तरी 10, 12, 15 लिटरची राहायची.
बरं, किती वेळ लागायचा तयार करायला?
त्याला तयार करायला समजा तरी बी 3 दिवस जायचे.
3 दिवस एक मोठ तयार. मग एक मोठ बनवल्यानंतर किती किलो धान्य वगैरे मिळायचं आपल्याला?
त्याला एक मोठ बनवली समजायला आपल्याला तरी 3 धडे धान्य मिळायचे.